आज आपण एका गंभीर प्रकरणावर चर्चा करणार आहोत, जे न्याय व्यवस्थेतील संवेदनशीलता आणि महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा स्पष्ट करतं. ही घटना ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण तशीच ही न्यायालयीन प्रक्रिया आणि समाजसाठीचा संदेश समजून घेणं महत्वाचं आहे. दोन हजार चोवीस मध्ये मुंबईतील DN Nagar police ठाण्यात एका महिलेला तीन पुरुषांनी सामूहिक बलात्कार केल्याचा गंभीर आरोप होता. महिलेला मारहाण झाली, तिच्या डोक्यावर इजा झाली, तिला बांधून ठेवून बलात्कार केला. वैद्यकीय अहवालात ही तिच्या जबाबाची पुष्टी झाली आहे. सेक्शन कोर्टाने आरोपींना जामीन मंजूर केला, कारण आरोपी लग्न करणार असल्याने ते पुरेसं कारण मानलं गेलं. पण या निर्णयामुळे अनेकांमध्ये प्रश्न निर्माण झाला, गंभीर गुन्हा आणि महिला सुरक्षा इतके महत्वाचे नसते का? बॉम्बे High Court ने हा जामीन रद्द केला. हायकोर्टाने स्पष्ट सांगितलं, लग्नाचा विचार जामीनसाठी कारण मान्य नाही, विशेषतः अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये. त्याचबरोबर आरोपीला तात्काळ आत्मसमर्पण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयातून काय शिकायला मिळतं? गंभीर गुन्हा प्लस महिला सुरक्षा is equal to सर्वोच्च महत्व. वैयक्तिक जीवन किंवा लग्नाचे कारण गुन्हेगारांना जामीन मिळवण्यासाठी पुरेसे नाही. न्यायालय समाजाला आणि गुन्हेगारांना स्पष्ट संदेश देत आहे. समजा तुम्ही त्या पीडितेच्या जागी आहात, तुमच्यावर अत्याचार झाला, दोषींना सुरुवातीला जामीन मिळाला आणि ती जामीन लग्नाच्या कारणावर आधारित होती. याला ऐकून प्रेक्षकांना धक्का बसेल, पण हायकोर्टाने हा निर्णय रद्द करून थोडासा न्याय दिला आहे. हायकोर्टाने स्पष्ट केले की न्यायालय गंभीरतेने प्रकरणाचा विचार करत आहे आणि महिलेच्या सुरक्षिततेस प्राधान्य देत आहे. तर मंडळी, हा निर्णय फक्त एका प्रकरणापुरता नाही, तो न्यायालयीन प्रक्रिया, महिलांच्या सुरक्षेचा संदेश आणि समाजातील मूल्यांचं महत्त्व दर्शवतो. असा निर्णय समाजाला सांगतो की गंभीर गुन्ह्यांमध्ये कुणालाही सवलत नाही. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.